मध्ये जे आपण आपण जे अभियान हे केलेलं आहे, खऱ्या अर्थाने मराठा समाजावरती होणारा अन्याय, आपल्या मुलांवरती, लेकराबाळांवरती होणारा अन्याय, परीक्षेमध्ये गुण जास्त असूनही ते त्यांची होणारी पिछेहाट, त्यानंतर मग नोकरीमध्ये आता गेले वर्ष आम्ही छत्तीस वर्ष सरकारी सेवेमध्ये नोकरी केलेली आहे, पण त्यामध्ये जे आलेले अनुभव आहेत, आमच्या पाठीमागची माणसं पुढे गेली आणि आम्ही तिथंच होतो, असे असंख्य अन्याय झालेले आहेत. तर जो समान नागरिक कायदा आहे तो समान नागरिक कायदा झाला तर सर्वांना समान संधी मिळेल असं मला वाटतं. यासाठी या अभियानामध्ये आम्ही सामील झालेलो आहोत.
काढलेला आहे की B C, O B C आणि एन टी यांना नॉन क्रिमी क्रिमिलेयरचे दाखले, कितीही उत्पन्न असलं, दोघंही नवरा बायको नोकरी करत असले आणि त्यांचं कितीही उत्पन्न असलं तरी त्यांना नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट द्यायचं आणि त्याच त्यांच्याच मुलांनी अडतीस टक्के जे आपण ओपनमध्ये आहे त्यात नोकऱ्या मिळवायच्या आणि अशा प्रकारे आमच्यामध्ये त्यांनी पंचवीस टक्के नोकऱ्या मिळवून हस्तक्षेप केलेला आहे. तर हा जो जी आर आहे तो शासनानं त्वरित बंद करावा अशी मागणी आहे.
आता राजधानी साताऱ्यातला आरक्षणाच्या आंदोलनातला हा त्रेपन्नावा दिवस. मराठ्यांना जर आरक्षण मिळालं नाही तर त्याची फार मोठी किंमत सर्वच राजकीय पक्षांना मोजावी लागेल. आम्ही ज्या पद्धतीनं गावबंदीचा निर्णय घेतला हा सातारा राजधानीतनं घेतला. आम्ही मतदानावर बहिष्काराचा निर्णय घेणार आहोत तर सातारा राजधानीतनंच घेणार आहोत. त्याहीपेक्षा पुढची आमची पावलं अशी असतील की विधानसभा असो किंवा लोकसभा असो, प्रत्येक गावातून दोन तीन उमेदवार आमचे उभे राहतील. साधारण विधानसभा मतदारसंघात जर असतील तर आमचे कमीत कमी दोनशे ते अडीचशे जर उमे-, उमेदवार उभे राहिले तर निश्चितपणानं ही मतदानाची प्रक्रिया आम्ही उलटून टाकल्याशिवाय राहणार नाही. लोकसभेला सातशे ते आठशे उमेदवार आमचे प्रत्येक म-, लोकसभा मतदारसंघातनं उभे राहतील. निवडणुका घ्या, कशा पद्धतीने घेताय ते आम्ही बघू आणि तुमची किंमत आम्हाला तुम्हाला निश्चितपणानं आम्ही दाखवून देऊ. जर या पुढच्या काळात चोवीस तारखेच्या आत जर आपण ठोस असा निर्णय कुठला घेतला नाही तर राजधानी साताऱ्यातून त्याची फार मोठी एक मोठी क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. सर्व राजकीय पक्षांचे नेते एकच म्हणतायत की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे हे नुसतं तोंडानं बोलून चालणार नाही. काही आमदार महाशयांनी तर त्या विधानभवनावर स्वतःचा मोर्चा काढल्यासारख्या घोषणा देत होते की आरक्षण आमच्या बापाचं. अरे आमच्याच बापाचं आहे खरं आहे, तुम्ही म्हणताय तेही खरं आहे, पण द्यायचं कुणी हा खरा प्रश्न आहे.